भीमशक्ती न्यूज वन जनतेचा बुलंद आवाज आपल्या परिसरातील ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच जा आपले आवडते भीमशक्ती न्यूज ला सबस्क्राइब करा बेल आयकॉन वर क्लिक करा व तसेच लाईक व शेअर करा हिट अँड रन कायदा विरुद्ध जय संघर्ष संघटना आक्रमक हिट अँड रन कायदा बंद झाल्याशिवाय शांत बसणार नाही संजय हळणौर तुटपुंज मानधनावर काम करणारा ड्रायव्हर अपघात झाल्यास सात लाख रुपये भरणार वर्षाचा हिट अँड रन कायदा हा वाहन चालकांसाठी अन्यायकारक आहे वाहन चालविणे ही एक कला आहे त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज वेतनावर त्यांचा परिवार अवलंबून असतो वाहन चालवताना चुकून अपघात झाल्यास त्या व्यक्तीने सात लाख रुपये दंड कसा भरायचा सोबतच दहा वर्षाचा कारावास हा हुकुमशाही कायदा आम्हाला मान्य नाही सरकारने हा कायदा त्वरित बंद करावा अन्यथा जय संघर्ष संघटना स्वस्त बसणार नाही असा इशारा संघटनेचे अध्यक्ष संजय हनोर यांनी दिला आहे ब्युरो रिपोर्ट भीमशक्ती न्यूज या मार्गाने करा तुमचं शंभर लोकांपर्यंत बंद जर गेलं तर दहा लोकांनी जरी आपल्या गाड्या उभा ठेवल्या तर तुम्हाला कुठं ना कुठं यश निश्चित मिळेल तर जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या वतीने मी सर्व वाहन चालक बांधवांना कळकळीची विनंती करतो कळकळीची विनंती करतो जर हा कायद्याचा शिक्का जर बसला तर मग मात्र तुम्हाला कुणीही नाही मागं पाहिलं असेल तुम्ही सारा देश झोपलेला होता मोदी साहेब राज्य आले भैयो बहिणो म्हणले सब नोटा बंद काय झालं दुसऱ्या दिवशी सारे नोटबंदी लागू झाली हेच असं तुमच्या बाबतीत पण होऊ शकतं आज त्यांनी स्थगिती दिली पण स्थगिती दिली कायदा रद्द केला नाही कायद्यात बदल केला नाही मग असं एका दिवशी रा अपरात्री मोदी किंवा शाळा येऊ शकता आणि सोशल मीडियावर सांगू शकता हे काय चांचे कायदा लागू आहे आज जे मध्यस्थीची भाषा करतात आहे ती ट्रक असोसिएशन त्यांच्या हजार हजार गाड्या उभा आहेत हजार हजार गाड्यातले मालक आहे त्यांच्या हजार दीड हजार गाड्या उभारत नाहीत म्हणून ते इथं खोडा काढला आणि जे आपले ड्रायवर लोकं तीव्रतेने रस्त्यावर उतरले होते त्यांच्या आंदोलनामधली हवा काढली परंतु एक लक्षात घ्या कुठलाही ट्रान्सपोर्टवाला कुठलाही ट्रॅव्हल्सवाला रोडवर गाडी चालवत नाही रोडवर गाडी तुम्हाला चालवं लागते मग त्या पंधरा हजार किंवा दहा हजार जे काही ट्रकचे मालक असतील तेच ह्याच्यामध्ये बाकी पुरा ड्रायव्हर समाज ह्याच्या विरोधात आहे पण विरोधात कसा आहे घरात बसून तर रस्त्यावरून तरा ह्याचा कडाडून विरोध करा ज्येष्ठ संघर्षवान चालू सामाजिक संघटना असा अनेक संघटना तुमच्यासोबत येतात हो द्या गुन्हे दाखल हो द्या आत्तापर्यंत कुठल्याही राजकीय नेत्याच्या मोर्चाला आंदोलनाला त्यांनी विरोध केला त्यांच्यात गुन्हे दाखल झाले कुणालाही फाशी झालेली नाही आहे तुम्हालाही होणार नाही आहे तर आता आपल्याला सर्वांना एका लाईनीत उभारायची मी पण खाली येतोय आणि आपल्याला एक शपथ घ्यायची तर तुम्ही सर्व खाली या एका लाईनीत असा या हाताने एक हाताचा अंतर ठेवा आणि सारे उभारा एवढे बोलून मी माझ्या या ठिकाणचे भाषण संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराज जय सम्राट